हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, काहीतरी नवीन रेसिपी ट्राय केलेली आहे मी. आता अलीकडे सगळ्यांनाच ते आवडायला लागलेलं क्रेज झालेला आहे मोमोज. बघा, मी घरी केलेलं आहे. मस्तपैकी मैद्याचं कणिक मळून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकून मैद्याचं कणिक मळून घ्यायचं आहे सॉफ्ट असं, आणि अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आणि आता त्याला लागणार म्हटलं तर गाजर, कोबी, कांदा, मिरची, टमॅटो. आणि बघा आता इथे गोबी खिसून घेत आहे. गोबी आणि गाजर खिसून घ्यायचं आणि त्याचं पाणी काढून टाकायचं आहे. आणि आता इकडे बघा लसूण, लसणाची फोडणी द्यायची आहे. लसूण, मिरची हे आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि त्यात थोडंसं हळद टाकायचं आहे आणि लाल शिमला मिरची थोडीशी टाकायची आहे चव येण्यासाठी, आणि मसाला टाकायचा आहे. बघा आता ह्यात मीठ घातलेलं आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये घालायचं आहे आता आपण गाजर आणि कोबी खिसून घेतलेलं, पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं, हे लक्षात असू द्या. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात मी सोया सॉस आणि चिली सॉस घातलेलं, पण तो व्हिडिओ कुठं गायब झाला कळालाच नाही. आणि एकदम छोटे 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 कणकेचे गोळे करून घ्यायचे आणि ते लाटून बघा ते सारण गार व्हायला ठेवायचं, तोपर्यंत इकडे छोटे छोटे गोळे करून पान लाटून घ्यायचे आणि त्यात व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. बघा आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण मोमोजला शेप देऊ शकतो. बघा मी असे शेप दिलेले आहेत, मला आवडून एक दोन तीन प्रकारचे शेप केले आहेत बघा मी, मोदकसारखं, बुट्टीसारखं असं बघा. आणि इकडं आता हे पहिला करून झालेले आहेत ते वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत, किती मस्त वाफ.